आज छातीत दुखणं ही सामान्य गोष्ट झाली आहे, पण नेहमीच हे ॲसिडिटीमुळे होतं असं नाही. अनेक वेळा हार्ट अटॅकसारखी गंभीर लक्षणं ॲसिडिटी समजून दुर्लक्षित केली जातात आणि त्यामुळे वेळ निघून गेल्यानंतर मोठा धोका निर्माण होतो. म्हणून छातीत दुखणं जाणवत असेल तर त्याकडे गंभीरतेने पाहणं गरजेचं आहे. हार्ट अटॅक आणि ॲसिडिटी यातील फरक समजून घेतल्यास योग्य वेळी मदत मिळवून जीव वाचवता येतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या माहितीनुसार जगभरात दरवर्षी लाखो लोकांचा मृत्यू हार्ट डिझीज आणि त्यासंबंधी आजारांमुळे होतो. भारतातही दरवर्षी अनेक लोक हार्ट अटॅकमुळे गमावले जातात. त्यामुळे या आजाराची लक्षणं ओळखणं आणि वेळेत उपचार मिळवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. न्यूट्रिशन आणि डाएट एक्सपर्ट सोनिया नारंग यांनी या विषयावर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलं की छातीत दुखण्याची लक्षणं समजून घेतली तर हार्ट अटॅक आणि ॲसिडिटी यामधील फरक ओळखता येतो. जर दुखणं गळ्यापर्यंत जाणवत असेल, तोंडाची चव कडवट वाटत असेल, ढेकर येत असतील किंवा पोटात जळजळ जाणवत असेल तर हे ॲसिडिटीचं लक्षण असू शकतं. अशावेळी एका ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मध टाकून प्यायल्यास आराम मिळतो. चिमूटभर ओवा आणि काळं मीठ चावून खाल्ल्यासही फायदा होतो. जेवण केल्यावर लगेच झोपू नये, तसेच चहा, कॉफी आणि तळलेले पदार्थ टाळावेत. स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान आणि श्वसनाचे व्यायाम करावेत. तर दुसरीकडे जर छातीत जडपणा जाणवत असेल, दबाव जाणवत असेल किंवा वेदना खांदे, जबडा किंवा डाव्या हातापर्यंत पसरत असतील तर हा हार्ट अटॅकचा संकेत असू शकतो. जर झोपल्यावरही दुखणं कमी होत नसेल, घाम फुटत असेल, चक्कर येत असेल किंवा दम लागत असेल तर तातडीने वैद्यकीय मदत घेणं गरजेचं आहे. अशावेळी स्वतःवर उपचार करण्याऐवजी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. छातीत दुखण्याची कारणं अनेक असू शकतात: Acidity, gas, muscle strain, stress किंवा हार्ट अटॅक. त्यामुळे केवळ वेदना पाहून निर्णय घेऊ नये. इतर लक्षणांचा विचार करून योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीच्याच टप्प्यात लक्षणं ओळखली तर पुढील मोठा धोका टाळता येतो. आपल्या आसपास अशा अनेक लोकांना ही माहिती माहीत नसते. त्यामुळे ही माहिती किमान चार जणांपर्यंत पोचवली तरी त्यांच्या जीवनाचा फायदा होईल. आपल्या मित्रपरिवार आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करून इतरांना जागरूक करूया. निरोगी जीवन जगणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे.